हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. आम्ही पण खूप छान आहोत. तर आज खूप पाऊस येत होता आणि आज मला कपडे धुवायला पण लेट झालं होतं, कारण प्रचंड कपडे होती आणि मग मी हाताने काय आज धुतलीच नाही, कारण पाऊस असलं की कपडे सुकत नाही, त्यामध्ये पाणी खूप राहतं, म्हणून मग मी आज मशीनलाच कपडे लावली होती. खूप सारी कपडे होती. पावसाच्या दिवसामध्ये मशीनचा खूप फायदा होतो, कारण कपडे पण पटकन सुकतात, कारण ते पिळले जातात जास्त त्याच्यामुळे. तर मी आता ही गॅलरीमध्ये सुकायला घालते. सध्या तर गॅलरीमध्ये जसा पाऊस सुरू झाला आहे तशी मी रश्शीच बांधलेली आहे गॅलरीमध्ये आणि तिथे सगळे कपडे टाकते. तर ही छोटीशी काठी आहे, माझा हात पुरत नाही आहे, उंची कमी त्याच्यामुळे, म्हणून मग मी असं काठीने कपडे पलीकडच्या साईडला सरकवत असते. आणि गॅलरी पाहू शकताय तुम्ही, माझ्या गॅलरीमध्ये थोडीफार झाडं आहेत आणि बाकीची झाडं सगळी बाहेरच्या बाजूला लावलेली आहेत. पण मनी प्लॅन माझा एवढा भारी आला आहे ना, खूप छान आला आहे मनी प्लॅन, सगळीकडे पसरला आहे मनी प्लॅन. आणि आज आहे ना पाऊस खूप येत होता, सकाळपासून खूप गरम होत होतं, त्याच्यामुळे मग खूप सारा पाऊस पडत होता आणि छान वाटत होतं. एकंदरीत वातावरण एकदम थंड झालं होतं आणि मस्त वाटत होतं. तर गावाकडे असलेल्याचा फील येत होता, कारण गावाकडे असल्यावरच अशी थंडी पाऊस जास्त आपल्याला अनुभवायला मिळतं ना, आणि गावाकडची मजा काही औरच असते. तर परी पण गेली होती स्कूलमध्ये आणि घरामधली बाकीची सगळी कामं आज आवरली होती. घरात जी काय आपली सकाळपासून कामं असतात ती सगळी मी आवरली होती. आणि आज काय वेगळं एक्स्ट्राचं काम नव्हतं, फक्त एडिटिंग होती एका ब्लॉगची. तो ब्लॉग पण मी तुम्हाला पाठवलेला आहे स्किन केअरचा. आणि त्याच्यानंतर हा ब्लॉग शूट केला आहे. आणि काय होते, आज संध्याकाळीच मी हा ब्लॉग तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे, कारण खूप मग जागा काय बोलतात गॅलरीमध्ये ना स्पेसेस भेटत नाही, म्हणून मग मला पटकन अपलोड करावं लागतो, कारण अजून थोडाफार ब्लॉग शिल्लक आहेत, म्हणून मग मला हा पोस्ट करणं गरजेचं आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत माझे मागचे ब्लॉग्स बघितले नसतील तर तुम्ही नक्की बघा, खूप छान छान ब्लॉग्स आहेत. आणि केसांना मेहंदी कशी लावायची तो ब्लॉग्स तर खूप छान व्हायरल होतो आहे. तुमचा असाच प्रतिसाद माझ्या ब्लॉगला राहू द्या, माझ्या चॅनेलला राहू द्या आणि असाच सपोर्ट कायम करत राहा एवढीच इच्छा आहे. आणि आपला चॅनेल ग्रो करायचा आहे मला, माझ्या व्ह्यूज वाढल्या पाहिजेत एवढीच इच्छा आहे माझी. त्यामुळे तुम्ही खूप जणांपर्यंत हे शेअर करा माझे व्हिडिओज.
तर ह्या पातेल्यामध्ये मी चिकन शिजण्यासाठी टाकलं होतं. बराच वेळ झालं बारीक गॅसवरती शिजवून दिलं. बारीक गॅसवरती शिजवलं ना की खूप छान टेस्ट येते आणि छान शिजतंही असं मला वाटतं, त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस तसंच करते. तर हे मी तुम्हाला खोलून दाखवते. तर या इथे पाहू शकताय तुम्ही, मिठाचा रस्सा म्हणजे जे अळणी पाणी असतं ना ते शिजवून घेते अगोदर. इकडे भात पण झालेला आहे, इकडे वाटणाची कढई आहे, म्हणजे वाटण भाजून घेतले. वाटणासाठी मी काय काय घेते आज मी तुम्हाला दाखवते. ही माझी सिक्रेट रेसिपी आहे. अजून ह्याच्यामध्ये फुटाणे घ्यायचे राहिलेत, तर फुटाणे पण घेणार आहे मी, दाखवते तुम्हाला.
तर तुम्ही बघू शकताय इथं मी आलं घेतलेलं आहे, 1 इंचाच्या जास्त आलं आहे हे, मूठभर लसूण आहे, 4 छोटे छोटे कांदे एकदम काळे भाजून घेतलेत आणि हे फुटाणे अर्धी वाटी फुटाणे आहेत, छोटी अर्धी वाटी, अर्धी वाटी खोबरं आहे, कारण मला फ्राय पण बनवायचा आहे आणि रस्सा पण बनवायचा आहे त्यासाठी, आणि भरपूर सारी कोथिंबीर आहे. कांदा एवढा काळा का केला आहे कारण आपल्याला काळं वाटण बनवायचं आहे त्याच्यामुळे. हे आता मिक्सरला मी बारीक करून घेते आणि त्यानंतर मग मी फोडणीला घालणार आहे. छान असं बारीक वाटण करून घेतलं आहे मी आता. आता छान असं फ्राय करून घेते, मी दाखवते तुम्हाला मी फ्राय कसा करते. फ्राय करण्यासाठी जवळजवळ 1 चमचा मी तेल टाकले आणि मिठाचं जे पातेलं शिजवलेले ते बाजूला ठेवले मी. गॅस फुल करते. हे जे वाटण केलेलं आहे ना हे वाटण टाकणार आहे फ्रायसाठी पण आणि रशासाठी पण. वाटण आपण भाजून घेतले पण तेलामध्ये छान तळून घ्यायचं, म्हणजे अजून त्याचा छान रंग येतो आणि टेस्ट पण जबरदस्त येते, त्यामुळे मसाला असा तळून घ्यायचा. आता हा घरचा मसाला आहे, मी दुसरा कोणताही एक्स्ट्राचा मसाला घालणार नाही आहे. तर हा घरचा मसाला मी फ्रायसाठी 1 चमचा घालते. खूप तिखट मसाला आहे त्याच्यामुळे 1 चमचा बास होतो, दुसरे कोणतेच मसाले घालण्याची गरज पडत नाही. ह्यातले जे मिठाचं वाटण आहे ना ते ह्याच्यामध्ये घालते. रशामध्ये मी थोडंसंच ठेवणार आहे, जास्त नाही ठेवणार. फ्रायमधलंच टेस्टी लागतं त्याच्यामुळे सगळं फ्रायमध्येच काढून घेणार आहे.
आता वरून थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं, कारण आपण ना वाटणात सुद्धा मीठ घातलं नव्हतं आणि रश्श्यामध्ये आहे, पण वाटणामध्ये न घातल्यामुळे मग ते जरा चव कमी येणार, म्हणून मग हे छान असं आता परतून घेते. थोडासा हा जो मिठाचा रस्सा आहे ना तो ह्याच्यात घालते, म्हणजे लथपथीत छान असा फ्राय होईल. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, छान होतं खाण्यासारखं. चिकन छान शिजले. आता गणपती होते, श्रावण होता, त्याच्यामुळे आम्ही नॉनव्हेज काय बनवलंच नव्हतं, म्हणून मग म्हटलं चला चिकन बनवूया आज. मटण इथं जवळ मिळत नाही, खूप लांब जावं लागतं मटणासाठी, म्हणून मग मटण नाही बनवलं. तर आता फ्राय आपला झाला आहे, जरा थोडंसं 2 मिनटं मी त्याला फक्त शिजू देते आणि मग त्यानंतर फोडणी घालणार आहे. फ्राय आपला झालेला आहे छान, हे तुम्ही पाहू शकताय, मस्त फ्राय झाला आहे. आता रस्सा टाकणार आहे शिजण्यासाठी. रशाला तेल इतकं जास्त नाही वापरणार, कारण मिठाच्या शिजण्यासाठी पण तेल टाकलं होतं मी. तर आता तेल टाकलेलं आहे आणि हा जो मसाला आहे ना, हा मसाला टाकणार आहे. असं होतं घाईमध्ये, आता तेल भाजलं असतं. आवरायला गेलं ना पटपट काय ना काय माझ्याकडून होतच राहतं आणि हे दरवेळेस आहे, हे आताच नाही.
वाटण टाकले आता. आता त्याच्यामध्ये मी टाकणार आहे घरचा मसाला. पूर्ण 1 चमचा मसाला टाकणार आहे, दुसरा कोणताच मसाला वापरणार नाही आहे. मसाला टाकून छान असं फ्राय करून घ्यायचं आपल्याला. छान असं फ्राय करून घेतला आहे मसाला. आता हा मिठाचा रस्सा त्याच्यामध्ये टाकून घेते. भूक खूप लागली आणि त्याच्यात उशीर झालाय. उशीर झाला ना, असं घाई गडबडीत आवरायला गेलं की काय ना काय वाढून घेतलं जातं. पाणी अजून थोडंसं टाकते, पातळ रस्सा छान लागतो त्याच्यामुळं. असा पातळ रस्सा केला, आम्हाला पातळच रस्सा आवडतो, जास्त घट्ट नाही आवडत. तर छान उकळू देते आणि तरी आल्यानंतर तुम्हाला पूर्ण भाजीचा लुक दाखवते. आणि सॉरी, मीठ राहिलं की टाकायचं, थोडंसं मीठ टाकते, वाटणात मीठ नव्हतं टाकलं त्यामुळं, जास्त नाही, कारण त्याच्यात मी टाकलं होतं मिठाच्या रश्श्यामध्ये टाकलेलं. तर झालाय आपला रस्सा तयार आणि आता परी येण्याची वाट बघते.
परी स्कूलमधून आली, त्यानंतर आम्ही जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर झोपी गेले थोडंसं, कारण पाऊस पण प्रचंड पडत होता, त्याच्यामुळे झोप कधी लागली कळलंच नाही. त्यानंतर संध्याकाळी उठले, मग नंतर स्वयंपाकाची तयारी, म्हणजे सकाळचीच भाजी म्हणजे दुपारी बनवलेली भाजी शिल्लक होती, त्याच्यामुळे फक्त भात बनवायचं होतं, आज काही जास्त बनवायचं नव्हतं. त्यामुळे म्हटलं चला वेळ आहे तर आपण पेडिक्युअर करून घेऊया, म्हणून मग मी आता पेडिक्युअर करायला घेतलेलं आहे. काही नाही, सगळ्या साध्या सिम्पल स्टेप्स करते. जे घरचं साहित्य आहे त्याच्यामध्येच मी माझं मेनिक्युअर असू द्या, पेडिक्युअर असू द्या, ते करत असते. जसं वेळ मिळेल तसं करते. असं नाही की मी रेग्युलर करते म्हणजे करते 15 दिवसाला किंवा मग महिन्याच्या महिन्याला केलंच पाहिजे, असं काही नाही. आपल्याला जेव्हा वेळ मिळतो ना तेव्हा आपण आपल्या पायांची काळजी घेतलीच पाहिजे आणि मी तसंच करते. आणि जसं आपल्या चेहऱ्याची, केसांची, आपण हाताची आपण काळजी घेतो, तशीच आपण आपल्या पायांचीसुद्धा काळजी घेतली पाहिजे.
कारण तो पण आपल्या शरीराचा अवयव आहे आणि त्याची काळजी तर घ्यायलाच पाहिजे. त्यासाठी मग मी असं पेडिक्युअर घरात बसल्या बसल्या करत असते. पेडिक्युअर किट नाही आहे माझ्याकडे, पण जे पेडिक्युअरला साहित्य लागतं ना ते घरामध्ये अवेलेबल आहे, त्याच्यामुळे मग मी असं मधून अधून करत असते. तर तुम्हाला कसा वाटला हा ओव्हरऑल सगळा व्हिडिओ? तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर माझ्या चॅनेलला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.